जो काही श्री क्षेत्र नारायणगडला विकास निधी आला होता तिथपासून कुठेतरी वाद झाला. बाबांनी आपण पाहतोय की आरोप केलेले आहेत, यामध्ये बळीराम गवते यांचं सुद्धा नाव आहे. एकूण त्यांची बाजू काय आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपण पाहतोय की गडाला काही जो विकास निधी आला होता 25 कोटीचा, त्या संदर्भात आरोप तुमच्यावर.
22.5 कोटीचा विकास निधी होता आणि तो स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांनी तो आराखडा मंजूर केला होता. त्यानंतर आपले मनोजदादा जरांगे पाटील यांनी मंत्रालयात फोन करून काही मंत्री महोदयांना बोलून तो मार्गी लावला आणि त्याचा फॉलोअप घेण्यासाठी आम्हाला 4-5 जणांना त्यांनी सांगितलं होतं. आम्ही त्याच्यामध्ये फॉलोअप घेतला, निधी आला. आमच्या ट्रस्टीचे जे ग्रुप आहे त्या ग्रुपवर मी वेळोवेळी मेसेज पण टाकले होते. मग एस्टिमेट संभाजीनगरला पाठवायचे, उस्मानाबादला पाठवायचे, कुणी जातं का येतं का, कुणाचा काही रिप्लाय नव्हता. नंतर ते काम मंजूर झालं, निधी आला. गडावर मिटिंग झाली. मिटिंगमध्ये बाबांनी असा प्रस्ताव दिला की एक गेवराईचा गुत्तेदार आहे, तो 3 कोटी रुपये आपल्याला देतोय, काम द्यायचं का? आम्ही एक मिनिटात सगळे म्हणलो 3 कोटी देत असेल गडाला तर काम देऊन टाका. फक्त एकच अट होती आमची, काम आम्ही एस्टिमेटप्रमाणे करून घेणार, कारण पैसे देत असताना काम क्वालिटी होणं महत्त्वाचं होतं. हे 22.5 कोटी काय परत येणार नाही. तर तो अट झाली. त्या ह्याला गुत्तेदाराला बोलून घेतलं. आमच्यातल्या एका ट्रस्टी मला 3 कोटी नको देऊ, 2.5 कोटी देऊ. आम्ही त्याला ॲग्री झालो, चला अडीच, फक्त काम चांगलं कर, 2.5 कोटीवर ठरलं. त्यानंतर मग विषय कुठं आला, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली त्याची 26/11/2024ला. आज तो विषय निघतो टेंडरचा. मग त्याच वेळेस आम्हाला काम करायचं असतं, आम्ही त्यावेळेस टेंडर भरलं असतं. 3च टेंडर भरले त्या गुत्तेदारांनी, त्याला ते काम भेटलं. आजच का विषय निघावलो?
दुसरा एक आरोप होतोय, ज्या ठिकाणी एक पुतळा उभा राहायचा होता त्यासाठी पैसे तुम्ही गोळा केले आणि ते तुम्हीच खर्च केले.
तो पुतळ्याचा विषय आहे. 2014ला मराठा क्लब म्हणून एक क्लब स्थापन झाला. त्या क्लबमध्ये 32 जणांनी एकत्र येऊन आम्ही तो पुतळा उभा करा. मी त्यात पहिला नव्हतो, त्याचे अध्यक्ष सचिव सगळे वेगळे होते, म्हणून मी त्यात जॉईन झालो. त्याला गडावर पुतळा होता. त्यावेळेस मी ट्रस्ट पण नव्हतो ना. ज्यावेळेस गडावर पुतळा उभा करायचा होता मराठा क्लब 2014ला, त्यावेळेस मी ट्रस्टी नव्हतो. त्यावेळेस मग ते पुतळा क्लब उभा करणार होता. मी त्यांच्यात इन्व्हॉल्व झालो. गडावर काहीतरी चांगलं काम होतं, शिवाजी महाराजाचा पुतळा उभा राहतो म्हणून आम्ही त्यात इन्व्हॉल्व झालो. आणि जे काही हिशोब आहे गडावचा, जे 17 लाख रुपये जमले त्याचा हिशोब मी बाबाला दिला आहे. आणि जवळपास 36-37 लाख रुपये पुतळ्यावाल्याला दिलेत. मग जमा झालेले 17 लाख रुपये आणि गेलेले 37 लाख रुपये, हे वरचा डिफरन्स पैसे कोणी टाकले ह्याचा हिशोब मी पुराव्यासह बाबाला दिला. बाबा म्हणले ठीक आहे, तुझे पैसे दिलेत तर हे कंप्लीट कर, आपण तुझ्या पैशाचं बघू. नाही तर मी म्हणलं माझी सेवा म्हणून ते माझी मी पुतळ्याला लावतो. हा बाबाला हिशोब दिला. तिथून नंतर जरांगे पाटलाकडे गेलो, त्यांना पुतळ्याचा हिशोब दिला. पण पाटलाने हिशोबच बघितला नाही. ते म्हणले मला हिशोबाची गरज नाही, पुतळा किती दिवसात उभा राहतोय. मी त्यांना सांगितलं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पुतळा आपला फायनल होतोय. ते म्हणले करून टाक.
आज पुण्यतिथी होती गडावर, आपण पाहतोय भाविक भक्त जमले होते आणि त्यावेळेस बाबांनी खतखत व्यक्त करून दाखवली. तुम्ही खूप त्रास दिला त्यांना, खाल्लेलं अन्न गोड लागत नव्हतं, नेमकं काय त्रास दिला?
तेच आमच्या पुढं मोठा प्रश्न आहे की बाबांना आमच्याकडून काय त्रास झाला. येऊन मी 4-5 दिवसापूर्वी बाबांना फोन केला होता, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे वाद मिटला पाहिजे. तर बाबा मला म्हणले आपण आजच मिटिंग करू, ट्रस्टीला बोला. म्हणले तुम्ही 5 जण बोला तुमचे, मी बाकीच्यांना बोलवतो.
बाबाचा परत एक तासाने फोन आला नाही, म्हणजे मिटिंग होणार नाही, आपण नंतर बसू. मग ही मिटिंग बाबाची कोणाच्या फोनवर बाबांनी कॅन्सल केली, कोणाचं बाबावर प्रेशर आहे हे बोलायला सुद्धा आज बाबा नाही बोलले, बाबाला बोलायला भाग पाडले. कुणी भाग पाडले हे लवकरच आम्ही पुराव्याने सिद्ध करू. आणि गडाचे पैसे कोण वापरत आहे, गडाचे पैसे कुणी खाल्लेत ह्याचे पण आमच्याकडे पुरावे आहेत, ते पण आम्ही सादर करू.
जे उत्तराधिकारी
आमचं एकच भावना आहे, गडाचे पैसे आम्ही कुणालाही खाऊ देणार नाही. तो ट्रस्टी असो कुणी असो कुणी असो, सामान्य भक्त शेतकरी कष्टकरी 10-10 5-5 रुपये गडावर टाकतो, ते आम्ही कुणालाही खाऊ देणार नाहीत. भले ट्रस्टी आम्ही असू नसू, भक्त म्हणून तर आमचा अधिकार आहे ना, गडावर चांगलं काम व्हावं, गडावरचे पैसे योग्य मार्गाला लावा, ते तर आमचा अधिकार आहे, तो आम्ही काय बजावणार?
गडाचे उत्तराधिकारी जे नेमलेले आहेत संभाजी महाराज यांना तुमचा विरोध आहे?
अजिबात नाही. तो अधिकार सगळ्या महंतांचा आहे. बाबांनी आमची मिटिंग घेतली, असं असं मला भाच्याला उत्तराधिकारी नेमायचं आहे, तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही म्हणलो होतो फक्त गडबड करू नका, आणखी तुमचं आयुष्य भरपूर आहे, तुम्ही आणखी चांगले आहात, योग्य वेळी तुम्ही निवडा, तो तुमचा अधिकार आहे. ते म्हणले आम्हाला आजच निवडायचं आहे. मग तुम्हाला निवडायचं तर मग तुमचा अधिकार आहे. म्हणले माझा अधिकार निवडून टाका, आम्ही सहाय्य केलं आहे. आमचा विरोध असता तर आम्ही सहाय्यच केलं नसते ना. संभाजी महाराज उत्तराधिकाऱ्याला जर आमचा विरोध असता तर आम्ही सहाय्यच केलं नसते. नंतर आम्ही सहाय्य केल्यावर हे डिक्लेअर झाल्यावर जसं लोकांना माहीत होत गेलं की बाबांनी संभाजी महाराजाला उत्तराधिकारी डिक्लेअर, त्या लोकांचा विरोध झाला, त्याला आम्ही दोषी का? कुणी काही केलं त्याला आम्ही दोषी, असं कसं होईल?
ते मध्यंतरी महाराजवर हल्ला वगैरे झाला, हे काय प्रकरण? ते लाटेल
कोणत्या हां, त्या मध्यंतरीच्या काळात हे प्रकरण शांत होतं. सत्यवान महाराज लाटे इकडं ह्याला बसते, इमामपूरला एक डोंगरात बसते, तिथं काहीतरी वाद झाला.
इमामपूर.
सत्यवान महाराज लाटे हे आहेत मूळ बेलुरेचे. त्या वादाचं मूळ सत्यवान महाराजाला तिथले त्यांच्या लोकांनी सांगितलं की हे संभाजी महाराजांनी तुमच्यावर केस करायला सांगितली. ते मूळ वाद तिथून सुरू झाला. त्यांनी सत्यवान महाराजांनी प्रेस घेतली की संभाजी महाराजांनी हे करायला लावलं. ही वाद मिटवण्यासाठी लोक गडावर गेले. तर गडावर मग लोक म्हणले हे जर आत्ताच संभाजी महाराज भांडणं लावत असतील किंवा महाराज लोकांना टार्गेट करत असतील, ते आपल्या गादीवर बसायला योग्य आहेत हे बाबाला म्हणून तुम्ही बघा. हा वाद तिथून खरा सुरुवात झाला. उत्तराधिकारी
बरं, आता हे काहीतरी मधला मार्ग काढण्यासाठी काय आहे?
आम्ही तर कधी तयार, आम्हाला तर हे नकोच होतं. आज आम्हाला तुम्हाला बाईट पण द्यायची नव्हती आणि आम्ही नको पण म्हणत होतो. पण बाबांनी नाव घेतल्यामुळे पर्यायाने आम्ही विलन झालोत ना. आम्हाला आमची बाजू मांडणं गरजेचं होतं. नारायणगड हे कायमस्वरूपी आमचं श्रद्धास्थान आहे, होतं आणि राहणार आहे, त्यात कोणीच बदलू शकत नाही. आम्ही ट्रस्टी राहिलो काय, सोडून दिलं काय, पण आमची श्रद्धा आणि नारायणगडवरचं प्रेम कधीच कमी होणार नाही.
धन्यवाद. हे होते बळीआप्पा गवते, यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. आता नेमकं यामध्ये काय मधला मार्ग निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत विजय अलिंदर. बीड.